शितल बाहेर ये ना अगं आपली ती थार बंद पडली थोडी लोटू लागणार तुम्हाला अगं तू एक नको लोटू बाहेर तिकडे बाय आहे बी लोटू लागतील चल माऊली कुठे आहे या बाई इकडे बाय आहे या सगळ्या मदत करू लागतील माऊली चला गाडी लोटू लागा पटकन थार हा चल चला पुढं काय माहितीये तिची बॅटरी उतारली बहुतेक पाठी मागून जा, जा लागा हा थोडी लोटू लाग फक्त बाबू ए कुठून आली तू ए उतर गाडीवरून उतर आमच्या गाडी सोडली कशी काय ऐ वीस लाख रुपये दिले गाडीचे उतर खाली कधी खून झाला होता तुझा कधी खून झाला आता मी जाणार नाही का नाही तिकू तू गाडी उचडली तू हपू गाडी उचडली ती